आत्ता आपण जे पाहतोय ती आहे पर्जन्यमापी. मगाशी मी तुम्हाला या ठिकाणी कसं यायचं हे सांगितलं, कारण इथे बरीच लोक येत नाहीत, कारण अ, थोडासा पाच ते दहा मिनिटाचा अ, येण्यासाठी रस्ता आहे. इथे आपल्याला अ, आपला वर्षभरात पाऊस किती पडलाय याचं मेजरमेंट या ठिकाणी व्हायचं. हे कसं केलं जायचं, तर यामध्ये तीन होल आहेत. हे जे छिद्र आहेत त्यामधून पावसाचं पाणी पडायचं. त्यानंतर या संपूर्ण जो पाणीसाठा होण्याचं ठिकाण आहे तिथे पाऊस जेवढा पडलाय त्यानुसार याचं मेजरमेंट केलं जायचं. आणि आता ज्या पद्धतीने इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आले आहेत, इलेक्ट्रॉनिक मोजमाप करण्यासाठी साधनं आली आहेत, मात्र त्यावेळी सुद्धा म्हणजे चारशे वर्षापूर्वी इतक्या व्यवस्थित आणि लॉजिकल पद्धतीने हे पर्जन्यमापन केलं जायचं आणि त्यानुसार गावकऱ्यांना किंवा इथल्या लोकांना सांगितलं जायचं की या वर्षीचा पाऊस सरासरी झालाय किंवा जास्त पडलाय, दुष्काळ झालाय, या पद्धतीने याचं मापन केलं जायचं. या प्रकारे कळायचं की पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचंय आणि त्यामुळे इथला जो साठा होता तो महत्वाचाही होता. तर अशा पद्धतीने हे पर्जन्यमापन अशी ही वास्तू आहे आणि आता सुद्धा इथे आपल्याला त्याचं संपूर्ण डेमो पाहायला मिळतो. हे जे छिद्र आहे त्यातून आपल्याला कळतं की पाऊस किती पडलाय. सो काय लॉजिकल रचना होती चारशे वर्षापूर्वी. आता इतकी टेक्नॉलॉजी आली, इतकी साधनं आली आहेत, मात्र त्यावेळी अशा काही गोष्टी करणं म्हणजे खरंच हॅट्स ऑफ त्या लोकांना.